नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. महिला एकदिवसीय विश्वचषकाच्या पाचव्या फेरीतील दुसऱ्या सामन्यात आज यजमान श्रीलंका विरुद्ध दक्षिण आफ्रिका आमने सामने असणार आहेत. पाचव्या फेरीतील सामना प्रत्येक संघासाठी उपांत्य फेरीच्या हिशोबानं अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे या फेरीतील एका चुकीमुळे वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न भंग होऊ शकतं. हा सामना कोलंबोच्या आर प्रेमदासा स्टेडियमवर आज दुपारी तीन वाजता सुरू होईल. नेहमीप्रमाणे नाणेफेक अडीच वाजता होईल. दक्षिण आफ्रिकेनं मागील सामन्यात बांगलादेशला शेवटच्या षटकात पराभूत करून स्पर्धेतील सलग तिसरा विजय नोंदवला होता. या विजयासहच दक्षिण आफ्रिका तिसऱ्या स्थानावर पोहोचली. श्रीलंकेचा मागील सामना खराब हवामानामुळे रद्द करण्यात आला होता. श्रीलंकेला अद्याप एकही सामना जिंकता आला नाही. दोन रद्द झालेल्या सामन्यांसह संघ दोन गुणांसह गुणतालिकेत सातव्या स्थानावर आहे. त्यामुळे श्रीलंकेसाठी हा सामना अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे.